नमस्कार मंडळी, गौरी गणपतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण गौरी तसंच गणपती, यानंतर आपण त्यासाठीचे मोदक, नैवेद्य हे सगळं आपण इथे छान सण हा साजरा करतो. यामध्ये चौरंगावरती लाल रंगाचं छान नवीन कोरं कापड, त्यानंतर बाजूला सुपारीचा गणपती, त्याच्या पुढे आपण पाच विड्याची पानं, त्याबरोबर खारीक, खोबरं, गूळ, त्यानंतर पाच फळं, अशा पद्धतीने त्याची मांडणी करून आपण पूजेला सुरुवात करतो. सुरुवातीला संकल्प सोडतो. सुपारीच्या गणपतीची सुरुवातीला स्नान घालून त्याला गंध, अष्टगंध तसंच चंदन, त्यानंतर दुर्वा, अशा पद्धतीने अक्षता आणि कापूस वस्त्र हे सगळं घालून आपण सुरुवातीला सुपारी ठेवलेल्या गणपतीची सुरुवातीला आपण पूजा करतो. यानंतर मुख्य गणपतीला आपण चंदन, अष्टगंध, हळद कुंकू तसंच आपण त्याला जानवं घालतो आणि दुर्वा वाहून मनोभावे आपण पूजा करतो. वेगवेगळे अलंकार, मोत्याची माळ तसंच जास्वंदीचं फूल वाहून आपण त्यावरती शेला, त्यानंतर मुकुट, आपला गणपती बाप्पा आपण सजवत असतो. एकवीस पत्री गणपतीला अर्पण का करतो? तर याचं कारण असं आहे की आपले शरीर हे पंचमहाभूतांनी तसंच सोळा प्रकारच्या इंद्रियांनी तसंच सोळा मुख्य अवयव या सगळ्यांनी आपलं शरीर बनलेलं असतं. म्हणून Ganesh चतुर्थीच्या या उपासनेमध्ये एकवीस पत्रींचं महत्त्व आहे. गणपतीला एकवीस दुर्वांची जोडी ही वाहिली जाते. दुर्वा ही उष्णतेचं आणि पित्ताचं शमन करणारी म्हणून औषधी या उपयुक्त असल्यामुळे ती गणपतीला वाहिली जाते. त्याशिवाय पिंपळ, जाई, अर्जुन, रुई, मारवा, कण्हेर, देवदार, डोरली, डाळिंब, आघाडा, विष्णुकांत, शमी, तुळस, धोत्रा, बेलपत्र, माका, मधुमालती, बोर तसंच हादगा, केवडा या वेगवेगळ्या वनस्पती ह्या अर्पण केल्या जातात. ते करून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. उकडीचे मोदक हे गणपती बाप्पाला सर्वात प्रिय आहेत. तसेच वेगवेगळे तळणीचे मोदक आणि दुसरेही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक हे याचा नैवेद्य दाखवला जातो. वेगवेगळ्या औषधी गुणधर्मांमुळे या पत्री गणपती बाप्पाला वाहिल्या जातात.
भारतीय संस्कृतीमध्ये निसर्ग आणि त्याच्या घटकांची ही कृतज्ञता म्हणून आपण याची पूजा केली जाते. त्यानंतर gaurai किंवा mahalaxmi यांचं आगमन होतं. बाजारामध्ये अशा पद्धतीने वेगवेगळे मुखवटे हे गौराईंचे मिळतात. काही ठिकाणी एक गौरी बसवली जाते तर काही ठिकाणी दोन गौऱ्या बसवल्या जातात. परंपरेनुसार प्रत्येक गौराईंचं आवाहन, स्नान, अभिषेक, वस्त्र, चंदन, फुलं, पत्री, नैवेद्य अशा पद्धतीने त्यांची पूजा केली जाते. बाजारामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे गौराईंचे साचे आणि मुखवटे हे वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळ्या रंगामध्ये मिळतात. प्रत्येकाच्या परंपरेनुसार त्याप्रमाणे मुखवटे घेतले जातात आणि ते सजवले जातात. धान्याच्या राशींवरच्या गौरी तर काही ठिकाणी उभ्या साडी नेसवून या गौराईंचं स्वागत केलं जातं आणि पूजा केली जाते. बाजारामध्ये अशा प्रकारचे मुखवटे, पावलं तसंच स्टँड हे गौराईंचे तयार विकत मिळतात. याप्रमाणे पुढच्या भागामध्ये गौराईंची तयारी करून gaurai कशा बसवायच्या हे आपण पुढच्या भागात बघणार. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.